का? आमच्या I B एफच्या सगळ्यांचं मत आहे, बोलवाल. म्हटलं ठीक आहे, प्रयत्न करू म्हटलं. मी काय त्याला सांगितलंच नाही की येतील वगैरे वगैरे. जरा दोन दिवस प्रतीक पाटील पण गॅसवर होते, सारखे मला विचारायचे झालं का बोलणं, झालं का बोलणं. मग एकदा माझं बोलणं झालं, बोलणं झाल्यावर पाच सहा तास मी त्याला सांगितलेलं नाही की हो म्हटले म्हणून, पण त्याचं टेन्शन होतं की नाना पाटेकर काही झालं तरी आले पाहिजेत. पण मी त्यांना फोन केल्यावर त्यांनी सहजगत्या आपलं हे निमंत्रण स्वीकारलं. मी अनेक देशातल्या कलाकारांना भेटण्याची, वारंवार पडद्यावर पाहण्याची, टीव्हीवर पाहण्याची संधी आपल्याला मिळते, पण समाजाची बांधिलकी ठेवणारा भारतात एकमेव कलाकार नेता, नट, अभिनेता देशामध्ये दुसरा कुठलाही असेल असं मला वाटत नाही. त्यांनी काय केलंय याची माहिती काढायचा प्रयत्न मी केला. त्यांचे प्रयत्न किती मोठे आहेत. त्यांनी नाम फाउंडेशन दोन हजार पंधरा पासून सुरू केलं, आतापर्यंत जलसंधारणाची एक हजार चौतीस कामं झाली, त्यातली आपल्या जिल्ह्यात त्रेपन्न कामं झाली. नद्यांचं पुनर्जीवन एकशे त्रेचाळीस नद्यांचं केलं, आपल्या जिल्ह्यातल्या त्या चार नद्या आहेत दुष्काळी भागातल्या. ओढे नाले खोलीकरण रुंदीकरण चारशे ब्याण्णव ओढ्यांचं केलं, आपल्या जिल्ह्यातले त्यात सदतीस आहेत. पाझर तलावांचे खोलीकरण, गाळ काढणं, दुरुस्ती तीनशे त्र्याऐंशी तलावाचे केले, आपल्या जिल्ह्यातले चार तलाव आहेत. पाच गावातील आपल्या जिल्ह्या एकावन्न गावातील सीसीटीव्ही, डीप सीसीटी चारशे अठ्ठावन्न किलोमीटरचे काढण्यात आले, आपल्या जिल्ह्यात पंच्याहत्तर किलोमीटरचे काढले. त्यातले एकूण खोदकाम तीन कोटी सहासष्ट लाख चाळीस हजार तीनशे पंधरा क्युबिक मीटर, म्हणजे तीन लाख तीन कोटी सहासष्ट लाख क्युबिक मीटर धरा, आणि त्यामध्ये आपल्या जिल्ह्यात बावीस लाख चौऱ्याण्णव हजार क्युबिक मीटरचं खोदकाम आपल्या जिल्ह्यात झालेलं आहे. एकूण पाणी साठा त्यांच्या या प्रयत्नामुळं जवळपास नऊ टी एम सी पेक्षा जास्त पाणी साठा झालेला आहे आणि आपल्या जिल्ह्यात सोळा हजार सहा कोटी लिटर पाण्याचा साठा त्यांच्या या प्रयत्नामुळे झालेला आहे. त्याचबरोबर देश राज्यात आणि राज्यातच मला वाटतं लाभार्थ्यांची शेतकऱ्यांची संख्या एकावन्न लाख सत्तर हजार आहे आणि आपल्या जिल्ह्यातल्या एक लाख सदुसष्ट हजार शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. ओलिताखाली आलेली जमीन त्यांच्या या प्रयत्नाने चौदा पंधरा लाख पंधरा लाख एकर आहे, हेक्टर आहे, त्यातली आपल्या जिल्ह्यात एक लाख सहा हजार हेक्टर आहे. आपले देशमुख माऊलीचे इंद्रजित देशमुख ते साहेबांच्या बरोबर ट्रस्टी आहेत त्यांच्या ट्रस्टचे. त्यामुळं परवाच ते आणि मी एकत्रित होतो त्यावेळी त्यांनी सांगितलं की नानांनी त्यांच्यासाठी किती मोठी मदत, त्यांची काळजी घेण्याचं काम. आता ते रिटायर झाले, सरकारी सेवेत त्यांना जमलं नाही, जे जमला जमायला पाहिजे असतं सरकारी सेवेत ते जमेना म्हटल्यावर कंटाळून त्यांनी सेवा सोडली. आता लोकांच्या प्रबोधनाचं काम करतात, त्यांच्या मागे नाना देखील चांगल्या पद्धतीनं आशीर्वाद देऊन हातभार करतात. आपल्या भागात देशात आत्महत्या झाल्या त्यातल्या सुरुवातीला पंधरा हजार आणि नंतर पंचवीस हजार तात्काळ परिवाराला मदत पोचवण्याचं काम झालं. पाच हजार पेक्षा जास्त परिवार आहेत ज्यांच्या संसाराला नाम संस्थेनं म्हणजे नानांनी मदत केली. कोविडच्या काळामध्ये बारा हजार पेक्षा अधिक परिवारांना मदत पोचली. सीएम आणि पीएम केअर फंडाला पन्नास पन्नास लाख रुपये त्यांच्या संस्थेमार्फत देणगी देण्यात आली. महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात पन्नासहून अधिक गावांमध्ये पूर परिस्थितीच्या वेळी मदत करण्यात आली. वादळ झाली त्यावेळी रूफिंग शीट मोठ्या प्रमाणात पुरवण्यात आले. शहीद जवानांच्या कुटुंबाला आर्मीमधल्या अडीच लाखाची मदत दिली जाते. आतापर्यंत एक्केचाळीस परिवारांना त्यांनी हातभार लावलेला आहे. शिलाई मशीन साडेबारा बाराशे सत्तर युनिट महिलांना देऊन क्लस्टर निर्माण त्यांनी केलंय. ताडोबातल्या आदिवासींच्यासाठी देखील ते कार्यरत आहेत. म्हणजे शाळा देखील एक त्यांनी शेतकऱ्यांच्या ऊसतोड कामगारांच्या मुलांना मोफत शिक्षण देण्यासाठी दहा हजार स्क्वेअर फूटची शाळा देखील काढलेली आहे. आपण जे नेहमी ऐकतो, शेळी वाटप, सामूहिक विवाह, सायकल वाटप, मेडिकल कॅम्प, स्कॉलरशिप, डाळ मेल देणे, टॉयलेट बांधणे, जनावरांना चारा पुरवणे, जिम लायब्ररी बांधून देणे, वॉटर फिल्टर बसवणे, ड्रीप बसवणे, अन्नछत्र ठेवणे, धान्य महोत्सव भरवणे, एज्युकेशन किट पुरवणे, अशा अनेक गोष्टी ते करतात. त्यामुळं अशी मोठी यादी आहे की ज्यामुळं सामाजिक बांधिलकी काय असते याची एक नवी लेवल, नवी पातळी नानांनी देशातल्या समाजसेवकांना, आपल्यासारखे जे सगळे आहोत ते तर फारच लांब आहोत, सो कॉल्ड देशातले जे एनजीओ म्हणून चालवणाऱ्या संस्था आहेत त्यांनाही एक धडा दिलेला आहे की काय केलं पाहिजे आणि काय समाजात गरजेचं आहे. अशा समाजातल्या परिस्थितीचं भान ठेवणारा अभिनेता आज आपल्यामध्ये आलाय. नानांना मी विचारलं सध्या काय चाललंय, कुठला सिनेमा वगैरे, कुठल्या तरी मोठ्या डायरेक्टरचं नाव घेतलं, म्हटले मला तो आम काम रोल द्यायला आलेला. म्हणलं असे काय शब्द वापरला, असले रोल मी करत नाही म्हटले. म्हणजे रोल करताना देखील कोणता रोल करायचा याचा चॉईस नानांचा असतो. नानांनी म्हटलं, नानांना ती भूमिका मान्य झाली तरच नाना ते रोल करतात. असा अभिनेता पुन्हा होणे नाही. आणि एवढं मोठं दातृत्व तर कुठल्याच अभिनेत्याकडे नाही. मोठमोठी लोक आम्ही ऐकलेली आहेत, पण तुम्हाला बोलवण्याचं कारण हे या सगळ्या तरुणांना तुम्ही आपले वाटता आणि म्हणून आज तुमचं या भागातला मी एक आमदार आहे, यांनी आपलं चुकून मला बोलवलेलं आहे. मी त्यांना म्हटलं नाना येत आहेत तर मी खाली बसतो, तर हे म्हणते नाही नाही वर बसा तुम्ही. तेवढा मान त्यांनी मला दिला नाही, तर मालकी पलीकडच्याचीच आहे, माझी काही नाही आहे. त्यामुळे या कार्यक्रमात त्यांनी मला येण्याची बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि नानांचं ऐकण्याला तुम्ही उत्सुक आहात, त्यामुळं भरपूर किती वेळ आहे टेक ऑफ करायला? वीस पंचवीस मिनिटं आहेत. आपण मनसोक्त बोलावं अशी विनंती.
धन्यवाद साहेब. अभिनयाबरोबरच आपलं सामाजिक मन जपणारे, सामान्य माणसांच्या जगण्यासंबंधानं.